चांगदेवास मुक्ताबाईचा उपदेश. नाही सुख दुःख पाप पुण्य नाही, कर्मधर्म कल्पना नाही नाही, भेद नाही भेदसी काही, साचकी लटिके वर्तने देही. म्हणे वटेश्वरा ब्रह्म पाही, सहज सिद्ध बोले मुक्ताबाई. रूप ना छाया त्रिगुणरहित, जात स्वरूप हे पा अनित्य. जाणे येणे नाही ते निर्गुण पाही, चैतन्या ठाई शुद्ध बुद्ध. मुक्ताई म्हणे चांगया वटेश्वरा, निरुता पाता स्वयं साकारा. हे मी हेच प्रचित पाही, अनुभव आलिया सांगाते काही. सोहंकार मनन सोडी साचे, मी नाही तिथे तू केचे. अहम तेची सोहम तेसी प्रेमगुज, मुक्ताई म्हणे चांगया भुज. मुक्त होताशी तो का बद्ध झालाशी, आपल्या बंधने आपणा बांधलाशी. सांडी बंधन धोय धरी गवरा, जाई मूळस्थाना आपुलिया माहेरा. तेथीचा तेथे परिरूप नाही, ऐसी चांगयाची बोले मुक्ताई. माझे दुरित आशा पाश चित्ती, मोहो ममता भ्रांती अहं भावे. हरितसे तेज अभिमान टाटा, एकतत्व वैकुंठा हरिपाठे. नाशिवंत देह पंचतत्व मोडी, वायाच वहाटुडी उडणी जाय. मुक्ताई जीवन चांगया दिदले, निर्गुणी साधिले घर कैसे. स्वप्नींचा आत्मा केवता आहे, मागुता ये हे नवल काही. चांगा म्हणे आहे सांग मुक्ताबाई, लटिके सांच वर्तने देही. म्हणे मुक्ताबाई चांगया भ्रमिष्ट देही, निर्धारी तू राही स्वप्न कैसे. देवी देवो झाला भावाशी अबोला, निमोनी उरला आप पर.
आधी आप पाही मग पडे प्रवाही, प्रचंड डोही बुडो नको. जव नाही कृपा मुक्ताईची बापा, तव कैसेनी द्वीपा पावशील. मुक्ताई चांगया तत्वे तत्वलया, हरिभावी माया हरपली. आकाराचा शेंडा घारी रांदी मांडा, कावडा वाडी कांदा कुल्हाड भोजन करी. दिसा पडे चांदणे रात्री पडे उष्ण, चोर घरटी घाली तराड घाली कोण. सासूने खादले उंडे सून उपाशी तरळे, लेकी लागांशी घाई जावई गडबडा लोळे. धमकत घुसळण घातले पारी, वटेश्वर सुता म्हणे मुक्ताई अवधारी. टेकावरी टेक त्यावर एक टेंकुली, तेथे एक बाडी विष्मो करी. तिचे नाव काये त्याचे नाव काये, विचारुनी पाये मना माझी. दोडियातली बाहुली जालीसे गुरुवारू, तिशी अरुवारू सुईन मेळवा. सुईचे अनिवार रचिले पाठार. मुक्ताई म्हणे चांगया सांगयाचा विचार, भावे भक्ती करुणी वैराग्य जोडिशी. तरी तू पावसी ब्रह्मा सुख, ज्ञानतत्वी करी करी हा विचार. निर्गुणी आकार निरामय, चांगया सोयदरी ज्ञानवटेश्वरी. मुक्ताई जिव्हारी बोध करी, बंधन नाही बद्ध नाही, साचकी लटके तेही नाही. भेद नाही भेदशी काही, साचकी लटके वर्तते देही. चांगा म्हणे सांग मुक्ताबाई, साचकी लटके वर्तने देही. उलट उलट माघारा प्राण्या फिरवते खाशी, भरला पूर मायेचा लोंढा वाहुनिया जाशी.
भवनदीचे पाणी सकया फार ओढिते, भल्या भल्या पोहणाऱ्या उलथून खाली पाडिते. क्षणभंगुर संसार याचा भरवसा नाही, दुर्लभ नर तनु गेल्या मग तू पडशील पस्ताई. म्हणे मुक्ताबाई चांगया अंतरीची खुणा, धरी सद्गुरूचे पाय तुझला नेतील उतरून.